श्री Swami समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा विलक्षण प्रवासाची गोष्ट ऐकणार आहोत जो प्रत्येक साधकाला प्रेरणा देईल. नवरात्रीच्या नऊ दिवसांत सव्वा लाख जप केल्याने एका सामान्य साधकाला आलेले अद्भुत अनुभव आणि त्याच्या इच्छा कशा पूर्ण झाल्या हे आपण आज पाहणार आहोत. ही केवळ एक गोष्ट नाही, तर श्रद्धेची, निष्ठेची आणि देवीच्या कृपेची साक्ष आहे. साधक: साधारणपणे मी रोज थोडा जप करायचो, पण मनात नेहमी एक इच्छा होती की नवरात्रीत काहीतरी विशेष करावं. अनेक अडचणी होत्या, वेळ कमी होता, कामाचा ताण होता, पण मन एका गोष्टीवर ठाम होतं. वजा या नवरात्रीत मला देवीसाठी काहीतरी करायचं आहे. खूप विचार केल्यानंतर मी ठरवलं, वजा या नऊ दिवसांत सव्वा लाख जप करायचा. सुरुवातीला हे खूप मोठं आव्हान वाटलं. दररोज तेरा हजार आठशे एकोणनव्वद जप करणं म्हणजे सोपं नव्हतं, पण एकदा निश्चय केला की मागे हटायचं नाही. दिवस एक, संकल्प आणि सुरुवातीची ऊर्जा. पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून मी देवीसमोर बसलो. हातात माळ घेतली आणि डोळे मिटून घेतले. मनामध्ये कोणताही विचार नव्हता, फक्त देवीचे रूप होते. सुरुवातीला मन खूप विचलित होत होतं. कधी कामाचे विचार तर कधी इतर गोष्टी आठवत होत्या. पण मी स्वतःला शांत ठेवलं आणि मंत्राचा जप सुरू ठेवला. ओम दुर्गे दुर्गे रक्षिणी स्वाहा, ओम दुर्गे दुर्गे रक्षिणी स्वाहा. सुरुवातीला जप संथ होता, पण जसजसा वेळ गेला तसतसा तो अधिक लयबद्ध होत गेला. दिवसभर जप सुरूच होता. संध्याकाळपर्यंत मी ठरवलेल्या संख्येपर्यंत पोहोचलो. रात्री झोपताना मला एक वेगळीच शांती जाणवली. ती अशी शांती होती जी मी कधी अनुभवली नव्हती. दिवस दोन ते चार, संघर्ष आणि स्थिरता. दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी जप करणं अधिक कठीण वाटलं. शरीराला थकवा जाणवत होता, मन कधी कधी कंटाळत होतं, कधी वाटायचं की एवढं सगळं कशासाठी. पण मी स्वतःला आठवण करून दिली की हा माझा संकल्प आहे. मी माझं ध्येय पुन्हा डोळ्यासमोर आणलं. या दिवसांत मी माझ्या जपाच्या संख्येत थोडी वाढ केली, जेणेकरून माझं मन एकाग्र राहील. हळूहळू जपाचा वेग वाढला आणि मला एक प्रकारची स्थिरता मिळाली. आता जप करणे एक ओझे वाटत नव्हते, तर एक साधना वाटत होती. दिवस पाच ते सात, दैवी अनुभूती आणि बदल. पाचव्या दिवशी एक अद्भुत घटना घडली. जप करताना अचानक माझ्या डोळ्यासमोर देवीचे रूप स्पष्ट दिसले. हे स्वप्न नव्हते, तर एक जिवंत अनुभूती होती. देवीच्या चेहऱ्यावर एक अलौकिक तेज होते. ते पाहून माझ्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. त्या क्षणी मला जाणवले की मी एकटा नाहीये, देवी माझ्यासोबत आहे. या अनुभवानंतर माझ्या जपाला एक वेगळीच गती मिळाली. मला एक वेगळीच ऊर्जा जाणवू लागली. माझ्या घरात एक सकारात्मक वातावरण तयार झाले. माझ्या बोलण्यात आणि वागण्यात एक शांतता आली. माझ्या घरातील लहान सहान वाद मिटले. मला जाणवले की केवळ जप माझ्यावरच नाही, तर माझ्या आजूबाजूच्या लोकांवरही सकारात्मक परिणाम करत आहे.
दिवस आठ आणि नऊ, इच्छेची पूर्तता आणि कृतज्ञता. आठव्या दिवशी मी सव्वा लाख जप पूर्ण केले. मनात एक प्रकारची समाधान आणि आनंद होता. आता मला फक्त देवीच्या चरणांशी एकरूप व्हायचे होते. नवव्या दिवशी मी पूर्ण दिवस जप करत बसलो, पण यावेळी माझ्या मनात कोणतीही अपेक्षा नव्हती, फक्त कृतज्ञता होती. देवीने मला जे अनुभव दिले त्यासाठी मी तिचे आभार मानत होतो. त्या दिवशी रात्री मला झोपेत एक स्वप्न पडले. स्वप्नात देवीने मला सांगितले की माझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मला जाणवले की माझी अनेक वर्षांची इच्छा पूर्ण होणार आहे. नवरात्री संपली, पण माझ्या जीवनात झालेला बदल कायम आहे. काही दिवसांतच माझ्या अनेक वर्षांपासून थांबलेल्या कामांना गती मिळाली. माझ्या व्यवसायात अचानक फायदा झाला आणि माझ्या अनेक इच्छा पूर्ण झाल्या. हे सर्व केवळ त्या सव्वा लाख जपाचे आणि देवीच्या कृपेचे फळ आहे. आता मी रोज एक माळा जप रोज करतो. मित्रांनो, हे केवळ एक जप नाही, तर तुमच्या श्रद्धेची परीक्षा आहे. जर तुमची श्रद्धा असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. देवीचे मंत्र केवळ शब्द नाहीत, तर एक शक्ती आहेत जी तुमचे जीवन बदलू शकतात. तर मित्रांनो, ही होती एका साधकाची अद्भुत कथा. नवरात्रीचे दिवस खूप महत्त्वाचे आहेत. जर तुम्ही तुमच्या जीवनात असे काही चमत्कारिक अनुभव घेऊ इच्छिता तर श्रद्धेने आणि निष्ठेने जप करा. देवीची कृपा नक्कीच होईल. तुम्हाला हा मंत्र हवा असेल तर तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.